नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला आहे ना 9 इंचाची एल्बो बाही कटिंग करून दाखवणार आहे आणि ती पण खूप सोप्या पद्धतीमध्ये. तुम्ही नवीन शिकत असाल तरी तुम्हाला येऊन जाईल. चला आता इथे आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले बघा, आपल्याला आता इथे पेपर घ्यायचा आहे. सर्वात पहिले ना तुम्ही पेपरवरतीच प्रॅक्टिस करायची. आता इथे बघा पेपर घेतलेला आहे. आता तुम्ही नवीन शिकत असाल ना तर तुम्ही न्यूज पेपर घेतला तरी पण चालेल. आता इथे बघा मी पेपर आहे ना हा डबल करून घेतलेला आहे बघा, आणि जी बंद बाजू असते ना ती आपल्या साईडला आली पाहिजे. आता मी ना 36 इंच मापाची स्लीव्ज तुम्हाला कट करून दाखवणार आहे. आणि आपल्याला आता सर्वात पहिले उंची घ्यायची असते. ज्या बाजूने ही बंद बाजू असते ना त्या बाजूने आपल्याला उंची टाकायची असते. हे बघा, आता इकडनं मी उंची घेणार आहे आपल्या बाहीची. आता 8 इंचपेक्षा पुढे असेल ना, 8 इंच, 9 इंच, 10 इंच अशी असेल ना तुमची बाहीची उंची, तर याला एल्बो बाही म्हणतात. आणि 8 इंचापेक्षा किंवा 7.5 इंचापेक्षा आहे ना खाली असेल तर मग ती आपली कमी बाही असते. तर आता ही मी घेणार आहे 9 इंचाची बाही. आणि त्याच्यानंतर आहे ना इथे 9 इंचाला मार्किंग करून घ्यायचं आहे. आता तुमची जर अस्तरची बाही असेल तर 1 इंच प्लस करायचं आहे. म्हणजे आता माझी तयार 9 इंच बाही आहे, त्याच्यानंतर 1 इंच मी प्लस करणार आहे. अस्तर लावायचं असेल तर 1 इंच घ्यायचं आणि बिना अस्तरची जर असेल तर आपल्याला 9 मध्ये 2 इंच वाढवायचं असतं, कारण का आपण हातशिलाई करत असतो बिना अस्तरच्या ब्लाऊजला, बरोबर. आता इथे काय करायचं, 9 इंचाची तयार बाही आपली आहे उंची, तर आपल्याला इथे 1 इंच प्लस करायचं आहे. तर इथे मी 10 इंचाला मार्किंग करून घेते. हे बघा, तशीच आपल्याला ही मार्किंग आहे ना पुढे पण करून घ्यायची असते. याने काय होतं माहिती का, आपली जी लाईन असते ना ती तिरकी जात नाही. आता इथे पण आपण आहे ना 10 इंचाला मार्किंग करून घेऊया. ही बघा, इथे बघा मी लाईन ओढून घेतलेली आहे, बघू शकता. कॅप हाईट आपल्याला किती घ्यायची आता ते तुम्हाला सांगते. रेषेवरून आपल्याला खाली 3 इंचाला मार्किंग करून घ्यायची आहे, कारण का आपली बाहीची उंची आहे 9 इंच, त्याच्यामुळे आपली कॅप हाईट येणार आहे 3 इंच. आता ही 3 इंचाची लाईन आपल्याला सरळ अशी इथपर्यंत जोडून घ्यायची आहे, 3 इंच. ह्या लाईनीवरतीच आपल्याला इथे काय करायचं आहे, छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. आता छाती मी इथे ह्या ब्लाऊजचं म्हणजे स्लीव्ज मी कट करते, 36 इंचाची बाही कट करते, त्याच्यामुळे आपल्याला इथे ना 36 इंचाचा चौथा भाग किती येतो, 9 इंच. तर आपल्याला 9 इंच इथे मार्किंग करायची आहे. हे बघा इथपर्यंत, इथून टेप ह्या पद्धतीने ठेवायचा आणि आपल्याला जिथं 9 इंच येईल इथे बघा 9 इंचाला मार्किंग केलेली आहे.
जिथे आपण इथून कॅप हाईट घेतलेली आहे 3 इंचावरती, त्याच्यावरती आपल्याला इथे ही छातीचा चौथा भाग टाकून घ्यायचा आहे. कोणत्याही बाहीला असंच करायचं. आता हे बघा, इथे आपण 9 इंचाला ही मार्किंग करून घेतलेली आहे आणि आपल्याला हे 9 इंचाचं इथपर्यंत मोजून घ्यायचं. हे 9 इंच आहे तर आपल्याला याचं निम्म करायचं. तर निम्म करायचं कसं, मोजत बसायचं नाही. हे बघा, इथे मार्किंग केली तिथे टेप ठेवायचा आणि इथे 9 इंचाला इथे टेप ठेवायचा. टेप बघू शकता ह्या पद्धतीने असा फोल्ड करून घ्यायचा इथे आणि त्याचं निम्म आपल्याला इथे काढून घ्यायचं आणि इथे आपल्याला मार्किंग करायची. हे बघा, बघू शकता इथे. आता इथं बघा हे किती आलं, हे बघा हे आलेलं आहे 4.5 इंच. तर मग वरती पण आपल्याला इथे 4.5 इंचच घ्यायचं, म्हणजे कसं ही लाईन आहे ना आपली तिरकी जात नाही त्याच्यामुळे, नाही तर मग ही लाईन आपण इकडे जातो किंवा अशी थोडी पाव इंच इकडे तिकडे होते. त्याच्यामुळे ना ही लाईन आणि ही लाईन बरोबर आली पाहिजे, इथून हे सारखंच आलं पाहिजे अंतर. आपल्याला आता काय करायचंय, आपण हा मध्ये काढला ना, हा मध्ये याची लाईन आपल्याला इथे जोडून घ्यायची ह्या पद्धतीने. ही बघा, बघू शकता. आता आपल्याला याचे 3 भाग करायचे आहे. आता आपण 3 भाग करू. आता हे आपण किती घेतलं तर कॅप हाईट आपण घेतलेली आहे 3 इंच, तर आपल्याला 3 भाग करायचे म्हणजे आपल्याला हा एक एक इंचाचा एक एक भाग करून घ्यायचा. आता इथे 1 इंचाला मार्किंग करायची, इथे ही पण 1 इंचाची मार्किंग आणि ही 3 इंचाची बरोबर आपली झालेली आहे. आता आपल्याला आकार घ्यायचा आहे. आता कसा घ्यायचा सांगते मी. आता आपण इथे बघा ही उंची टाकलेली आहे 9 इंचाची बाहीची लांबी, तिथून आपल्याला आहे ना 1.25 इंच हे बघा इथे घ्यायचं किंवा 1.5 इंच घेऊ शकता. आता इथे आपल्याला घ्यायचं आहे 1.25 इंचाला इथे मार्किंग करायची आहे, बघू शकता. आता आपल्याला हा 1.25 इंचाचा पॉइंट आहे तो आपल्याला इथे जोडायचा आहे. चला आता मी तुम्हाला जोडून दाखवते. आता बघा इथून आपण हा पॉइंट इथं जोडायचा आहे. बघा आपण ही कॅप हाईट घेतलेली 3 इंच ना, त्याचे आपण 3 भाग केले. इथे इथून 1 इंच, इथून 1 इंच, इथून 1 इंच, बरोबर. आता आपल्याला पाठीमागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे बाहीचा, तर इथून आपल्याला इथपर्यंत यायचं आहे. आणि कसं घ्यायचं तुम्हाला आता मी हलक्या हाताने घेऊन दाखवते. एकदम अशी लाईन नाही ओढायची कधी पण. हे बघा हलक्या हाताने. आता इथून तर आपण आहे ना इथपर्यंत सरळच यायचं 1.25 इंचापर्यंत आणि तिथून आपल्याला हलक्या हाताने असे पहिल्यांदा आहे ना हे बघा ह्या पद्धतीने असं डॉट डॉट करीत यायचं इथपर्यंत. त्याच्यानंतर आहे ना ही आपल्याला लाईन डार्क करून घ्यायची. मग बघू शकता या पद्धतीने. आता त्याच्यानंतर आहे ना परत आपल्याला पुढच्या मुंड्याचा बाहीचा आकार द्यायचा आहे ना, तर इथून परत आपल्याला इथपर्यंत 1.25 इंचापर्यंत सरळच यायचं आहे आणि इथून परत आपल्याला हलके हाताने ना हे बघा इथे आपल्याला जोडायचं आहे. पहिला पॉईंट आणि दुसरा पॉईंट लक्षात ठेवायचं. हे बघा डार्क करून घेते मी, बघू शकता. आता आपल्याला इथून तर इकडे जोडायचं आहे, तर ते पहिले दाखवते काय करायचं. आता इथे आपण 9 इंच घेतलेलं आहे ना, तर तिथून आतमध्ये आपल्याला 1.5 इंच घ्यायचं. आता तुम्ही शिलाई मार्जिन किती घेतलेलं आहे, 1.5 इंच घेतलेलं असेल तर इथून 1.5 इंच घ्यायचं, त्याच्यानंतर 2 इंच घेतलेलं असेल तर मग 2 इंच इथं घ्यायचं, पण मी 1.5 इंच शिलाई मार्जिन घेत असते. आता इथे बघा हे 1.5 इंच इथपर्यंत आलं. आता आपल्याला काय करायचंय, हा पॉईंट इथे जोडायचा आहे आणि हा पण पॉईंट इथे जोडायचा. तर मग आपल्याला असं जमत नाही ना, तर आपण काय करायचं, पेपर असा फिरवून घ्यायचा. हे बघा पेपर मी असा फिरवून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला आकार देता येतो. आणि आता इथून बघा, इथून आपण 1.5 इंचापर्यंत इथे मार्किंग करून घेतली आणि आपल्याला इथून हलक्या हाताने काय करायचं, हे बघा असे पॉईंट घ्यायचा, बघू शकता इथपर्यंत. आणि त्याच्यानंतर परत इथून आपल्याला काय करायचं, इथे जोडायचं आहे. हे बघा पहिले ना असं हलक्या हाताने तुम्ही घ्या, नंतर आपल्याला डार्क करून घ्यायचं ते. आता तुम्ही असे डॉट डॉट करून घेतल्यानंतर आहे ना असा पेपर फिरवून घेतला तरी पण चालेल. हे बघा आता परत तुम्हाला दाखवते. हे बघा इथून आपण बघू शकता या पद्धतीने, आणि इथे पण जोडून घ्यायचं आहे. हे बघा असा आपल्याला इथला आकार घ्यायचा असतो. आता आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं आहे. आता पूर्ण तुमचा दंडघेर किती आहे त्यानुसार घ्यायचा. आता इथे माझा दंडघेर संपूर्ण आहे 9 इंच. 9 इंचाचा आपल्याला निम्मा घ्यायचं असतं. आता इथे घेणार आहे मी 4.5 इंच, हे बघा इथं. आणि त्याच्यानंतर शिलाई मार्जिन आपल्याला घ्यायचं आहे 1.5 इंच इथे. हे बघा आता आपल्याला काय करायचं आहे, ही फिटिंगची लाईन आहे ना ती इकडे जोडायची आणि ही मार्जिनची लाईन इथे जोडायची.
आता आपल्याला कटिंग करून घ्यायची. आता मी दाखवते कुठून कटिंग करायची. आणि इथून काय करायचं, इथून अगदी हे बघा अगदी पाव इंच आहे ना असं खालून घ्यायचं इथपर्यंत या पद्धतीने असं. म्हणजे इथे ना अजिबात आपल्या बाहीला ना घड्या पडते नाही, चुन्या येते नाही, एवढी छान बाही बसते ना. चला आता कटिंग करून दाखवते. आता आपल्याला कटिंग करताना ना हे बघा ही मार्जिनची लाईन आहे ना तिथून आपल्याला कटिंग करायची आहे. आणि कटिंग करताना ना नेहमी आपल्याला आहे ना पेपर कटिंगसाठी ना कैची वेगळी वापरायची. आणि आता परत काय करायचं, इथे आपला हा मध्ये आहे ना सेंटर, तिथे पण एक कट देऊन घ्यायचा. हे बघा थोडासा. आणि इथे आपली ही फिटिंगची लाईन आहे ना इथे पण एक कट द्यायचा आपल्याला. आता काय करायचं आपल्याला ही बाही ना ती ओपन करून घ्यायची. हे बघा. आणि आपल्याला आता हा आतून आकार आपण घेतलेला आहे ना तो कट करून घ्यायचा इथून. आता मी तुम्हाला आर्मोल चेक करून दाखवते. आता ह्या बाहीचा म्हणजे ह्या ब्लाऊजच्या बाहीचा आर्मोल आहे 8 इंच, तर आपल्याला इथून 8 इंच इथपर्यंत भरलं पाहिजे फिटिंगपर्यंत. इथे बघा ही फिटिंगची लाईन आहे तिथपर्यंत. आणि तुम्हाला मोजून पण दाखवते मी. आता अंदाजी बाही तुम्हाला कट करून दाखवली तरी पण मी तुम्हाला दाखवते बरोबर भरतं की कमी येतं. आता इथून आपल्याला मोजायचं आहे. हे बघा इथे आपल्याला असा टेप ठेवून घ्यायचा. हे बघा ह्या पद्धतीने. आणि आपल्याला ह्या पद्धतीने असा टेप फिरवायचा आहे. आणि पाठीमागचा मुंड्याचा आकार घेतलेला आहे ना तिथूनच आपल्याला बघू शकता. हे बघा बरोबर 8 इंच भरलेलं आहे, अजिबात कमी नाही किंवा जास्त नाही. हे बघा हे लाईनीवरच आलेलं आहे इथे 8 इंच. ह्या पद्धतीने तुम्ही बाहीची कटिंग करून बघा, खरंच खूप छान बसते आणि सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला सांगितलेली आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला बाही कमी असलेले त्याची पण मी कटिंग करून दाखवते आणि कॅप हाईट किती घ्यायची ते पण सांगते तुम्हाला. चला व्हिडिओ कसा वाटला नक्की आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नवीन एक व्हिडिओमध्ये. धन्यवाद.